लोकसहभागावर आधारित आणि पारदर्शक प्रशासनाच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल टाकत देशातील पहिली पायाभूत प्रकल्पांसाठी समर्पित तक्रार निवारण हेल्पलाईनचा शुभारंभ पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. ही अभिनव संकल्पना पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांच्या मार्गदर्शनाखाली खवडा I V C transmission प्रकल्पतर्फे साकारली गेली आहे. या उपक्रमामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांना प्रकल्पाशी संबंधित तक्रारी व सूचना थेट कंपनीकडे नोंदवता येतील. त्यामुळे संवाद अधिक पारदर्शक आणि सुलभ होईल. हेल्पलाईन सोमवार ते शनिवार सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटे या वेळेत कार्यरत राहील. प्रशिक्षित मराठी भाषिक ऑपरेटर प्रत्येक कॉलची नोंद घेतील आणि अठ्ठेचाळीस तासांच्या आत प्रतिसाद देण्यात येईल. दरम्यान, रेझोनियाचे वरिष्ठ उपाध्यक्ष निनाद पितळे यांनी सांगितले की, प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न आम्ही मनापासून ऐकून घेणार आहोत. हेल्पलाईनद्वारे पारदर्शकतेला आणि उत्तरदायित्वाला नवे बळ मिळेल. खवडा I V C power transmission प्रकल्प हा गुजरातमधील खवडा आणि महाराष्ट्रातील पडघा यांना जोडणारा आंतरराज्यीय उच्चदाब वीज प्रवाह मार्ग आहे. या प्रकल्पाद्वारे गुजरातच्या नूतन ऊर्जा उद्यानातून सात गिगावॅट हरित ऊर्जा महाराष्ट्रात पोहोचवली जाणार आहे, ज्यामुळे राज्याच्या औद्योगिक आणि ऊर्जा विकासाला गती मिळेल. हा उपक्रम संसद खेळ महोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आला असून पालघर जिल्ह्यात लोकसहभाग आणि विकासाचा नवा आदर्श निर्माण झाला आहे.
आता तुम्ही द्या पारितोषिक वितरण.
खवडा I V C तक्रार निवारण केंद्राचं या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यानंतर.